नमस्कार, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेमध्ये आपण पाहत आहोत आजचा एपिसोड खूपच सुंदर आणि इंटरेस्टिंग, कारण आता कलाची एंट्री मात्र इथे चांदेकरांच्या घरामध्ये झालेली असते. आता का झालं, कसं झालं, तर प्रेक्षकांनो, जे काही सरोज आहे, सरोजने सारडामध्ये म्हणजे जे सारडा आहे त्यांच्या ज्या ऑर्डरमध्ये थोडासा गोंधळ घातला होता आणि राहुलने त्या गोष्टीचा फायदा घेऊन खूप त्याचा इश्यू झाला होता. ही गोष्ट जी सरोज आहे तिने केली असं कलाला समजलं आणि त्यामुळे आता जी सरोज आहे ती मात्र कलाच्या बाजूने थोडासा तिचा कल गेलेला असतो. कला तिच्या इथे फार्म हाऊसच्या सॉरी आउट हाऊसच्या खोलीमध्ये असते. अंबाबाईला ती इथे हात जोडून नमस्कार करत असते. जे काही झालं त्या सगळ्या गोष्टी मला पचवण्याची ताकद दे आणि मी अद्वैतला काहीच कुठल्या गोष्टी सांगणार नाही. तेवढ्यात आता सरोज तिच्याकडे गेलेली असते. आता सरोज तिच्याकडे घेत जाते आणि तिचा हात धरूनच तिला घेऊन येत असते. तेव्हा मात्र इथे ती विचारत असते, सरोज मॅडम काय करताय तुम्ही? तेव्हा आबा पाहतात की सरोजने तिचा हात पकडून आणलेला आहे. तेव्हा आबासुद्धा बोलत असतात, अगं तिचा असा हात का पकडलायस, काय झालेलं आहे? त्यावर आता इथे ती बोलत असते, हो आबा सांगते ना, मी हिचा हात पकडून इथे का घेऊन आलेली आहे तर. आणि तेव्हा सरोज म्हणत असते, मी कला तुला एक संधी देण्याचं ठरवलेलं आहे, म्हणजेच मी तुला चांदेकरांची सून म्हणून या घरामध्ये घेऊन येत आहे आणि त्यासोबतच माझ्या काही अटी आहेत. तेव्हा कला म्हणत असते, बोला ना सरोज मॅडम, काय अट आहे? तेव्हा तुला स्वतःला सिद्ध करायचं आहे, तू माझ्या मुलाची बायको होऊ शकतेस, या चांदेकरांची सून होऊ शकतेस, हे तुला सिद्ध करायचं आहे. तेव्हा मात्र कला सरोजला वचन देते, हो मला तुमचं चॅलेंज ॲक्सेप्टेड आहे, पण जर मी हे सगळं काही सिद्ध केलं, मी ह्या घरची सून होण्याच्या योग्य आहे, त्यासोबतच अद्वैतची काळजी, हे घर सांभाळण्याच्या योग्य आहे, त्या बदल्यात मला काय? त्यावर सरोज बोलत असते, हो त्या बदल्यात तुला मिळणार ना चांदेकरांचं नाव, ते सुद्धा कायमस्वरूपी. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे माझ्या मुलाच्या आयुष्यामध्ये तुला जागा आणि त्याची बायको, ह्या सगळ्या सगळ्या गोष्टी आणि चांदेकरांची मानाने सून, असं म्हणून आता दोघींनी एकमेकांना वचने देतच लक्ष्मीच्या पावलांनी कलाचा पुन्हा एकदा नव्याने गृहप्रवेश झालेला असतो. खरं पाहायला गेलं तर प्रेक्षकांनो, सर्वात आनंदी व्यक्ती कोण असेल तर आपली रजनी आणि आपला अद्वैत, आणि त्यासोबतच सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपले कुल असे आबा. हो, तर इथे अद्वैतला सुद्धा प्रचंड आनंद झालेला असतो, पण जळफळाटाला मात्र इथे रोहिणी काही कमी पडलेली नसते. रोहिणीचा अगदीच जळफळाट झालेला असतो, तिला प्रचंड राग येत असतो आणि इथे रजनी म्हणत असते, खरंच कला, मी आतुरतेने तुझी सगळ्यात जास्त वाट पाहत होते, असं इथे ती बोलत असते. आबा म्हणत असतात की हो, आम्हीसुद्धा सगळेजणच तुझी आतुरतेने वाट पाहत होतो. आणि रजनी म्हणत असते सगळ्यात जास्त तुला या घरामध्ये कोणी मिस केलेलं असेल तर ते फक्त आणि फक्त मी तुला मिस केलेलं आहे. ह्या सगळ्या गोष्टी इथे आता रजनी बोलत असते. रजनीने हे सगळं काही बोलल्याच्या नंतर मात्र कला म्हणत असते, हो रजनी मॅडम, मी सुद्धा तुम्हाला खूप जास्त मिस केलेला आहे. पण आता इथे सरोजच्या डोक्यामध्ये खूप काही प्लॅन शिजत असतो आणि आता रोहिणी ते जाणून घेण्याचा प्रयत्न करत असते. इकडे मात्र नैना बहीण असून सुद्धा तिला इथे ती आल्याचा फारसा काही आनंद झालेला नसतो आणि त्यासोबतच आनंद न झाल्यामुळे आता ती तिच्याकडे प्रचंड रागाने पाहत असते. हे सगळं का झालंय? सरोजवहिनी डोक्यावर पडली का? सरोजवहिनीने आपलं पार आपल्या बाजूने होती ती पार्टी बदलली आहे का? ह्या सरोजवहिनीच्या डोक्यामध्ये नक्कीच काहीतरी शिजते असं इथे नैनाला बोलत असते. नैनासुद्धा म्हणत असते हो नक्कीच काहीतरी आहे राहुल, जे की आपल्याला माहिती नाही आहे, असं सुद्धा आता इथे ते बोलत असतात. आबा मात्र इथे कलाचं भरभरून कौतुक करत असतात आणि खरंच कला तू आलीस ते अगदी बरं झालेलं आहे ह्या सगळ्या गोष्टी. आता मात्र इथे अद्वैत जो आहे तो त्याच्या खोलीमध्ये असतो आणि खोलीमध्ये असताना कलेचं म्हणजेच खरेचं स्वागत काहीतरी इंटरेस्टिंग असं करून ठेवलं पाहिजे, पण काय केलं पाहिजे म्हणूनच तो मुद्दामूनच आता आवरलेली नीटनेटकी जी खोली असतो त्या खोलीमध्ये प्रचंड पसारा करत असतो. खरं तर असं यांचं झालेलं असतं, तुझं माझं जमेना आणि तुझ्या वाचून करमेना, ह्या सगळ्या गोष्टी होत असतात. आता पूर्ण बेड अस्ताव्यस्त करतो, सोफ्यावरच्या पिलोज इकडे तिकडे फेकतो, कपाटातून त्याचे काही कपडे तो काढत असतो. मुद्दामून मुद्दामून ह्या सगळ्या काही गोष्टी तिथे तो करत असतो, कारण कला त्याला बऱ्याचदा म्हटलेले असते की तू एक नंबरचा आगाऊ आहेस आणि तुझ्या वस्तू तुला कुठेच ठेवता येत नाही आणि त्यासोबतच तू तुझं काम कसंही करतो, कुठेही तुझे तू पेपर्स फेकतो, त्यासोबतच मला माझ्या वस्तू नीटनेटक्या हव्या असतात पण तू ते तसं काहीच करत नाही आहेस. ह्या सगळ्या सगळ्या गोष्टी इथे त्याला आठवत असतात. आता मात्र कला तिच्या खोलीमध्ये निघालेली असते आणि तिला संगीताने सांगितलेल्या काही गोष्टी इथे आठवत असतात. तर इकडे मात्र जेव्हा अद्वैतने तिच्याकरिता गादी आणली होती आणि त्यासोबतच ते सुद्धा आठवत असतं. आता क इथे फायनली शेवटी अद्वैतने हातामध्ये एक फ्लावर पॉट आणि आर्टिफिशियल फुलं घेतलेली असतात आणि तो इथे ख खरेची वाट पाहत असतो. तर इकडे दुसऱ्या बाजूला मात्र रजनी सॉरी रोहिणी आणि त्याचबरोबर सरोज बोलत असतात. रोहिणी इथे सरोजच्या खोलीमध्ये जाते आणि म्हणत असते, सरोज वहिनी तुझं काय चाललंय हे सगळं काही मला कळत नाही का आणि तू अशी कशी वागू शकतेस? म्हणजेच की हे सगळं काही या पद्धतीने केलेलं आहे म्हणजे तू त्या मुलीला स्वीकारलेलं आहेस का सून म्हणून? आणि अगं त्या मुलीची लायकी तरी आहे का आपल्या आयु अद्वैतच्या आयुष्यामध्ये राहण्याची? सरोज वहिनी तू माझ्यापासून काही लपवत तर नाही आहेस ना? आणि लपवत आहेस तर काय लपवत आहेस, तू मला सांगणार आहेस का? ह्या सगळ्या गोष्टी आता इथे जी रोहिणी आहे ती इथे बोलत असते. आता रोहिणीने ह्या सगळ्या काही गोष्टी ते बोलल्याच्या नंतर मात्र जी सरोज आहे ती इथे बोलत असते, तू वेडी आहेस का? मला असं इथे काहीच वाटत नाही आणि त्यासोबतच माझं आत्तासुद्धा तेच सगळं काही म्हणणं आहे, त्यामुळे प्लीज तू मला आत्ता काय करायचं आणि काय नाही करायचं ह्या गोष्टी अजिबातच सांगू नकोस. इकडे मात्र अद्वैत कलाची कला येण्याची वाट पाहत असतो आणि कला जेव्हा येते तेव्हा मात्र तिचा एका याच्यावरून म्हणजे जो काही टेप असतो सेलोटेपचा रोल, त्याच्यावरून तिचा पाय घसरतो आणि त्याच्यावरून तिचा पाय घसरल्याच्या नंतर ती खाली पडणार असते. खाली पडल्याच्या नंतर मात्र तो तिला आता सावरण्याचा प्रयत्न करतो आणि तो म्हणत असतो, माझ्या तर हे प्लॅनमध्ये सुद्धा नव्हतं. अरे चांदेकर, तू वेडायस का? काय हे सगळं काही असं कुणी करतं का? ही कुठली पद्धत आहे असं वागण्याची, ह्या सगळ्या काही गोष्टी ते करण्याची? आणि त्यावर तो म्हणत असतो, मी कुठे काय केलं, मी तर काहीच नाही केलं. असं कसं काही नाही केलं? हा सगळा एवढा पसारा इथे करून ठेवलेला आहेस आणि नाही केलं म्हणतोयस, सगळं सगळं हे काय आहे? असंच इथे आता तो बोलत असतो. तेवढ्यातच अंजू आलेली असते आणि अंजू म्हणत असते, हे सगळं काय आहे? एवढा सगळा पसारा कोणी केलाय आणि कशामुळे हा सगळा पसारा इथे कोणी केलेला आहे? असंच ती इथे विचारत असते. त्यावर आता इथे तो बोलत असतो, नाही नाही, मी कसलाच आणि कुठलाच पसारा इथे केलेला नाही आहे. ह्या सगळ्या गोष्टी तो इथे बोलत असतो. त्यावर आता अंजू म्हणत असते, अच्छा अगं मला सांग अंजू, तू मला किती दिवस झालं ओळखतेस, मी असा कधी पसारा करते का? तेव्हा अंजू म्हणत असते, नाही. मग आता अद्वैत म्हणत असतो, अंजू मी असा कधी पसारा केलेला पाहिलंस का तू? तेव्हा ती म्हणत असते, नाही, थांबा तुम्ही दोघंही शांत बसा, मी हा पसारा आवरते, असं इथे ती बोलत असते. आणि तेव्हाच मात्र आता इथे त्या सर्व गोष्टी इथे बोलत असताना आता जो काही अद्वैत आहे तो म्हणत असतो, बघ तुझ्या स्वागतासाठी मी हे सगळं केले, तुला पसारा आवडतो ना? तेव्हा का कला बोलत असते, नाही मला अजिबात पसारा आवडत नाही, दे माझी बॅग दे अंजू, मी ठेवते. आता मा तुझी बॅग कुठे ठेवायची? अख्खं कपाट मी तुला इथे रिकामं करून ठेवलेलं आहे आणि त्यासोबतच तू तुझे कपडे या कपाटात ठेव. तेव्हा कला म्हणत असते, काही गरज नको, शेवटी ते तुझंच कपाट आहे ना, मला नाही ठेवायची तुझ्या कपाटामध्ये कपडे, माझी मी अशीच बॅग ठेवते किंवा कुठे ठेवायचे ते ठेवते. नाही नाही असं कसं, तू अख्खी कपाटामध्ये बसू शकतेस. तेव्हा आता अद्वैत स्वतःच तिच्या हातून बॅग घेतो आणि त्या साड्या कपाटामध्ये ठेवतो. इकडे मात्र त्या क कपड्यांच्या कला घड्या घालत असते आणि पांढरा कुर्ता जो असतो तो अद्वैतने खाली पाडलेला असतो. अद्वैत हे सगळं काही मुद्दाम करत असतो आणि तेवढ्यातच आता इथे तिचा फोन वाजतो. तिला संगीताने फोन केलेला असतो आणि ती म्हणत असते, अगं तू कुठे गेलीस आणि जावई बापूंचा आवाज येतोय, तुम्ही दोघं एकत्र? अगं हो, मी माझ्या खोलीमध्ये आलेले आहे, आई अंबाबाईच पावली म्हणायचं. आणि ती स्पीकर ऑन करूनच बोलत असते. आणि तेव्हा आता इथे दोघांचं भांडणाचा कुरबुर येत असतो. तेव्हा संगीता म्हणत असते, जावई बापूंना भांडू नकोस आणि शांततेत घे जरा, किती वेळा सांगितलं गं कले तुला, आता झाली का तुझी तुझ्या जावईची बाजू घेऊन झाली असेल तर ठेवतेस का फोन? हा मिसेस खरे बाय बाय असं म्हणूनच आता फोन ठेवला जातो. आता इकडे मात्र संगीता प्रचंड आनंदात असते.
तर आता कला शेवटी फायनली त्या कपड्यांचा घड्या घालत असते आणि ते कपाट पूर्णतः आवरून व्यवस्थित क्लीन करायचं ती काम करत असते. पण आता अद्वैतने हे सगळं काही मुद्दामून केलेलं आहे असंच इथे दाखवत असतात. तेव्हा आता संगीता पुन्हा बोलत असते, काय चालले तुम्हा दोघांचं? जेव्हा दोघं एकमेकांपासून लांब असतात तेव्हा तर एकमेकांच्या आठवणीत विरून जात असतात. तर आता प्रेक्षकांनो, इकडे पुढील भागामध्ये आपण पाहत आहोत तो म्हणजेच की रोहिणी म्हणत असते, नाही त्या अद्वैतला आणि कलाला वेगळं करायचंच आहे, त्यासोबतच त्या मुलीला पूर्ण बर्बाद केल्याशिवाय राहायचं नाही आणि ती आणि अद्वैत एकत्र आले तर आपल्या प्लॅनची वाट लावणार, त्यामुळे होता होईल तेवढी व्यवस्थित काळजी घ्यायची आणि अद्वैतला त्या रेग्युलर गोळ्या देत राहायचं. तर आता प्रेक्षकांनो, जेव्हा कला आणि अद्वैत ऑफिसमध्ये जातात तेव्हा कलाच्या हाती सारडा कंपनीला किंवा सारडांकडून जे काही हिरे घेतलेली रिसीट होती ती इथे त्या बिलिंग डिटेल्समध्ये असते आणि तेव्हा कला म्हणत असते, बघितलंस का तू मला काय सापडले? त्यावर आता अद्वैत बोलत असतो का काय झाले? तेव्हा ती बोलत असते की जी रिसीट आपण शोधत होतो त्या दिवशी ती गायब होती, तर ती कोणाकडे होती हे माहिती तुला? तेव्हा तो म्हणत असतो कोणाकडे होती? तर कला म्हणत असते ती रिसीट इथे अद्वैतच्या जे काही केबिन आहे तिथे होती. आणि तेव्हाच मात्र आता इथे अद्वैतला खूप मोठा धक्का बसलेला असतो की इथे अद्वैतने ही गोष्ट त्या जो काही राहुल आहे त्याने ही गोष्ट त्याच्यापासून लपून का आणि कशामुळे ठेवलेली असेल. तर आता प्रेक्षकांनो, इथे आता कला आणि अद्वैत एकत्र आलेले असतात. आता मात्र रोहिणी आणि राहुलच्या त्या असल्या फुसक्या प्लॅनवर ते लवकरच पाणी फिरवताना दिसणार आहेत.